टिमकी आणि टिचकी भाग पंधरा. डॉग सेंटरच्या जवळच्या झाडीत टिमकी, टिचकी आणि स्वीटीला कोणाच्या तरी पावलांची चाहूल लागते. तिघी त्या झुडपात डोळे मोठं करत तिकडे कोण आहे हे बघायला लागतात. तिथे त्यांना दोन डोळे चमकताना दिसतात आणि दुसऱ्या क्षणी स्वीटी गुरगुरायला लागते आणि अचानक घाबरलेली एक मांजर त्या झाडीतून वेगात बाहेर येत त्यांच्या जवळून जोरात पळायला लागते. तिला पळताना पाहून स्वीटी बेभान होऊन तिच्या मागे जोर जोरात भुंकत पळायला लागते. मांजर जीव खाऊन जोरात वाट फुटेल तिथे पळत सुटलेली असते आणि तिच्या मागे स्वीटी गुरगुरत भुंकत पळत असते. स्वीटीचा इतका मोठा आवाज ऐकून टिमकी आणि टिचकीला काय करावं तेच क्षणभर सुचेना. मात्र दुसऱ्या क्षणाला टिचकी तिच्या मागे पळायला लागते. धावता धावता ती स्वीटीला सांगत असते, अगं नको ना भुंकू, तू का त्या मांजरीच्या मागे धावते आहेस? ते ऐकून स्वीटी मागे वळून बघत तिला सांगते, अगं मी काय करू, मांजरी दिसल्या की त्यांच्या मागे धावायचं हे माझं नॅचरल इन्स्टिंक्ट आहे. टिचकी परत तिला ओरडून सांगते, मग ओरडू तरी नकोस, ती माणसं सावध होतील. स्वीटी पण परत तिला ओरडत सांगते, असं ओरडल्याशिवाय असा त्वेष येत नाही. ते ऐकून धावून दमलेली टिचकी जागेवरच थांबते. तिला कळून चुकतं स्वीटी तिची सवय मोडू शकणार नाही. इथे टिमकीला टिचकीला मोठ्याने ओरडून बोलवता पण येत नसतं, कारण तो आवाज ऐकून सेंटरमधली लोकं जागी होण्याची शक्यता होती. तिला आता काय करावं तेच सुचेना, पण लगेच ती त्याच जवळच्या झाडीत स्वतःला लपवते. पण ह्या सगळ्या गोंगाटामुळे टिमकीला ज्याची भीती असते तेच होतं. सेंटरमधून दोन माणसं तिला एकमेकांशी बोलत गेटजवळ येताना जाणवतात. तेवढ्या वेळात टिचकी त्या गेटसमोर पोचून ती टिमकीला शोधत असते. ती माणसं गेट उघडणार तितक्यात टिमकी विजेच्या चपळाईने झुडपातून बाहेर येत टिचकीला उचलून परत घाईघाईत झुडपात जाऊन लपून बसते. ती माणसं एकमेकांशी बोलत गेट उघडत असतात. एक दुसऱ्याला म्हणत असतो, इथे बाहेर कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज आलाय, काहीतरी गोंधळ आहे. दुसरा म्हणतो, चल जाऊन बघू, सगळं नीट चेक करूयात, म्हणून तर मी ही टॉर्च पण बरोबर घेतली आहे. पहिला म्हणतो, अरे इथे डीम का होईना पण लाईट तर आहेत ना. त्यावर दुसरा म्हणतो, इथे इतकी झाडं झुडपं आहेत, कोणी लपलं तरी पटकन कळणार नाही, कारण इथे अंधार आहे. मी साहेबांना किती वेळा सांगितलं की इथे भरपूर लाईट बसवून घ्या, पण साहेब नुसतंच हो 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 म्हणतात. पहिला माणूस म्हणतो, ते जाऊ दे आता, ती टॉर्च आणली आहेस ना तर ती वापर ना. ते ऐकून तो टॉर्च चालू करून त्या लाईटमध्ये अंधारातल्या झुडपात कोणी आहे का ते बघायला लागतो. त्यांना जवळ येत असलेलं पाहून टिचकी त्यांच्यावर गुरगुरणारच असते, पण तेवढ्यात टिमकी तिच्या तोंडावर हात ठेवून तिला शांत करत म्हणते, श्श्ट, आवाज करू नकोस, नाहीतर आपलं भांडं फुटेल.
पण त्यांचं भांडं जवळपास फुटायलाच आलेलं असतं, कारण ती माणसं त्या दोघी लपलेल्या झाडीत बघायला येत असतात. आता काय होणार या भीतीने टिमकी डोळे घट्ट मिटून घेते आणि टिचकी पण घाबरून तिला घट्ट बिलगते. ती लोकं इतकी जवळ असतात की त्या दोघी जरा जरी हलल्या असता तरी त्यांची चाहूल त्यांना लगेचच लागली असती. त्यामुळे घाबरल्या असल्या तरी त्या दोघी जराही हालचाल न करता बसून राहतात. इतक्यात थोडं लांब रस्त्याच्या कडेला त्यांना परत जोरात गुरगुरण्याचा आवाज येतो. त्यामुळे त्या दोघा माणसांचं लक्ष तिकडे जातं. तिथे त्यांना एक कुत्रा मांजरीच्या मागे पळताना दिसतो. मांजर त्या कुत्र्याला चुकवत वेडी वाकडी पळत असते. ते पाहून त्या कुत्र्याला राग येऊन तो मध्येच जोरात भुंकत असतो. कुत्र्याचा आवाज ऐकून सेंटरमधली काही कुत्री पण भुंकायला लागतात. ती दोन माणसं आता खदाखदा हसत आपला मोर्चा त्या कुत्रा मांजरीच्या दिशेने वळवतात. एक माणूस त्यांना लांब पळवण्यासाठी दगड हातात घेऊन त्यांच्या दिशेने भिरकवतो, तर दुसरा माणूस त्यांच्यावर टॉर्चचा लाईट मारत, ए हड, ए हड हड, पळा रे इथून, असं म्हणत त्यांच्या मागे धावतो. पहिला माणूस पण रस्त्यावरची काठी उगारत त्यांच्या मागे धावत जातो. त्यांना पळत येताना बघून घाबरून तो कुत्रा आणि ती मांजर आपली दिशा बदलत परत कडेच्या झुडपात नाहीसे होतात. त्यांना गायब होताना बघून पहिला माणूस म्हणतो, काय कटकट आहे, इथे पण ही कुत्री मांजरं धड झोपून देत नाहीत. त्यावर दुसरा म्हणतो, हो ना, ही नाईट ड्युटी पण झोपायला देत नाही रे, नाहीतर आता चांगला घोरत पडलो होतो. पहिला म्हणतो, अरे नाईट झाली कुठे अजून, संध्याकाळ तर आहे. दुसरा म्हणतो, हे बघ, एकतर मोबाईलवर गेम्स खेळायचे नाहीतर ताणून द्यायची. दुसरा इथे उद्योग काय असतो, महिन्यातून एखाद रात्री तर आपलं मेन काम असतं. आज साहेब येणार आहेत आणि ते मेन काम आज करायचे आहे असं बाकीचे म्हणत होते. ते ऐकून पहिला म्हणतो, श्श्श, अरे चुप बस, ऐकेल ना कोणीतरी. दुसरा म्हणतो, इथे आहेच कोण ऐकायला, चल आत जाऊया, असं म्हणत ते दोघं गेटच्या दिशेने परत माघारी फिरतात. एवढ्यात त्यांना आतल्या कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज येतो. पहिला म्हणतो, लागले काही उद्योग नसल्यासारखे हे पिंजऱ्यातले कुत्रे भुंकायला आणि केकाटायला, चल इथे अजून कोणी नाही. दुसरा म्हणतो, मस्त झोपून जाऊ परत, मग साहेब आले की ती हलवा हलवी करण्यात फार वेळ जाईल आणि मग परत झोप नाही मिळत. असं बोलत बोलत ते झपाझप चालत परत गेटपाशी येऊन गेट बंद करून टाकतात आणि परत आपल्या झोपण्याच्या खोलीकडे जायला निघतात. इकडे त्या दोन्ही माणसांना ह्या कटकटीमुळे झोपमोड झाली म्हणून राग येत असतो, तर त्यांच्या खोलीच्या भिंतीच्या मागे लपलेल्या टिमकीला आनंद होत असतो. आधी तिला वाटत होतं स्वीटीनी घातलेल्या गोंधळामुळे त्यांचं निओ मिशन डगमगलं आहे, पण स्वीटीच्या आतताई कृतीमुळे त्यांना अनपेक्षितरित्या फायदा झाला होता. ती दोन्ही माणसं जेव्हा स्वीटी आणि त्या मांजरीच्या दिशेने गेली होती तेव्हा टिमकीला टिचकीला घेऊन आत शिरायला वेळ मिळाला होता. आता ती आतली माणसं बेसावध होईपर्यंत ती थांबायचं ठरवते. एकीकडे ती टिचकीला कसलाही आवाज करू नकोस याची खूण करते. थोड्या वेळाने सगळं शांत झाल्यावर ती हळूच बाहेर येते. सगळीकडे सावधगिरीने नजर टाकते.
तेव्हा तिच्या लक्षात येतं त्या खोलीच्या इथून जी पायवाट जात होती ती पुढे एका मैदानापर्यंत जात होती. तिथे त्या मैदानात समोरासमोर दोन लाईनीत शेजारी शेजारी पिंजरे ठेवलेले होते. त्यात ते कुत्र्यांना ठेवत असावेत असं दिसत होतं. त्यातील काही पिंजरे चांगल्या दर्जाचे दिसत होते तर काही अगदी कामचलाऊ दिसत होते. आता निओला ह्यापैकी कुठल्या पिंजऱ्यात ठेवलं असेल ह्याची तिला कल्पना येत नव्हती. आता तिथे सगळीकडे सामसूम झालेली होती, त्यामुळे जरा जरी आवाज झाला तरी ती माणसं उठून तिथे येण्याची शक्यता होती. टिमकीला तिच्याबरोबरच टिचकीच्या जीवाची पण काळजी होती. त्यामुळे निओला हाक मारायची काही सोय नव्हती. त्या पिंजऱ्यांपर्यंत जास्त जवळ जाऊन बघण्याची रिस्क ती घेऊ शकत नव्हती. नाहीतर सगळे कुत्रे जर एकदम भुंकायला लागले तर ती माणसं नक्कीच सावध होणार होती. त्या दोघी पिंजऱ्यांपासून थोडं अंतर ठेवत निओ कुठे दिसतो आहे का बघत चाललेल्या होत्या. त्या शांत वातावरणात फक्त टिचकीच्या पट्ट्याच्या घुंगराचा छोटा किण किण आवाज येत होता. त्या शांततेत टिमकीला तो पण आवाज मोठा वाटत होता. इतक्यात लांबच्या एका पिंजऱ्यातून एक घुसमटलेला कुई कुई आवाज त्यांच्या कानावर पडतो आणि तो आवाज ऐकताच टिचकी वाऱ्या हुंगल्यासारखी करते आणि वाऱ्यासारखी त्या दिशेने पळत सुटते. टिमकीला काही कळत नाही, पण काही आवाज होऊन त्या माणसांना जाग येऊन ते बाहेर परत आले तर काय ह्याची तिला भीती वाटायला लागते. पण त्याचवेळी तिच्या लक्षात येतं की टिचकीला नक्की काहीतरी सुगावा लागला असणार, त्याशिवाय ती अशी धावणार नाही. तोच तिला एका पिंजऱ्यावर टिचकी पंजे मारत नखांनी ते दार उघडायचा प्रयत्न करत असताना दिसते. मधूनच ती उत्सुकतेने टिमकीकडे पाहत असते. तिच्या डोळ्यात टिमकीला तीच चमक दिसते जी चमक आरतीला शोधल्यावर तिच्या डोळ्यात दिसलेली असते. टिमकीचं हृदय धडधडायला लागलं होतं. तिथे निओच असेल ह्याबद्दल तिच्या मनात शंका उरलेली नसते. निओने नक्की टिचकीच्या गळ्यातील पट्ट्याच्या घुंगराचा परिचित आवाज ऐकला असणार याची तिला खात्री पटलेली असते. त्यांनी खरंच निओला शोधून काढला आहे यावर तिचा विश्वास बसत नसतो. ती पटकन त्या पिंजऱ्याजवळ जाते. तिथे तिला निओ एका साखळीला बांधलेला दिसतो. त्याला नुसतंच जमिनीवर ठेवलेलं असतं. बहुधा त्याला काही खायला तर सोडाच, पण पाणी देखील दिलेलं दिसत नसतं. निओ ग्लानीत असल्यासारखा निपचित पडलेला असतो, पण त्या अवस्थेत सुद्धा त्याला टिमकी आणि टिचकीचा वास आलेला असतो. त्यामुळे तो मान वर उचलून त्यांच्याकडे पाहायचा प्रयत्न करत असतो. खेळकर निरोगी निओची काही तासात अशी झालेली अवस्था पाहून दोघींच्याही डोळ्यात पाणी येतं. आता आपल्याला मदत मिळणार याची निओला खात्री झालेली असते. त्यामुळे बांधलेल्या साखळीला तो हिसके द्यायला लागलेला असतो. आपण सुटणार ह्याची कल्पना येऊन तो खुश झालेला असतो. तरी देखील त्याला जागेवरून हलणं शक्य होत नसतं. टिमकी मनातल्या मनात भराभर विचार करत असते. निओला कसं सोडवून घेऊन जावं याचं उत्तर तिला सापडत नसतं. त्या पिंजऱ्याला बाहेरून कुलूप असतं. आत एका जाड साखळीला निओला बांधलेलं असतं. टिमकी मनातल्या मनात प्लॅन्स आखत असते, पण तिला लवकरच कळून चुकतं की आत्ता ह्या क्षणाला निओला सोडवायला ती काहीही करू शकत नाही. ना ती कुलूप उघडू शकत, ना ती साखळी तोडू शकत.
खरं तर ती खूप उतावीळ झालेली असते. आत्ताच त्याला सोडवण्याचा प्रयत्न तिला करायचा असतो, पण ती स्वतःच्या उत्साहाला, उतावीळपणाला आवर घालते, कारण घाईत काहीतरी करून तिला गोष्टी बिघडून द्यायच्या नसतात. आत्ता लगेच निओला सोडवण्यासाठी आपण काही करू शकत नाही ही सत्य परिस्थिती ती स्वीकारते. पण आता निओचा ठावठिकाणा तरी लागलेला असतो, यावर ती खुश असते. आता लवकरात लवकर तिला त्याला सोडवण्यासाठी मदत आणायची असते. त्याला असं परत एकटं सोडून जाताना तिच्या हृदयात कालवा कालव होत असते. तिचा जीव जड झालेला असतो. पण आता ह्यात वेळ घालवून चालणार नसतं, ह्याची पण तिला जाणीव असते. जेवढा उशीर होईल तेवढी निओची तब्येत अजून खालावत जाईल. तेव्हा त्यांची आता परत फिरायची वेळ झालेली असते. निओला उठता येत नसलं तरी त्याच्या डोळ्यात त्या दोघींना पाहून चमक आलेली असते. टिमकीला आता त्या त्याला इथेच सोडून जाणार आहेत हा अवघड निर्णय त्याच्यापर्यंत पोहोचवायचा असतो. टिचकी टिमकीकडे आता ती निओला सोडवण्यासाठी काहीतरी करेल या अपेक्षेने बघत असते. टिमकी टिचकीला जवळ घेत सांगते, मला माहितीये त्याला आत्ता सोडवून न्यायला हवंय, पण आपल्याला ते शक्य नाहीये. तेव्हा आपण लवकर जाऊन त्याच्यासाठी मदत घेऊन आलं पाहिजे. आत्ता आपण जातोय पण लवकरच त्याला नेण्यासाठी परत येऊ असं त्याला समजून सांग. टिचकीला ते कळतं. ती त्या पिंजऱ्याच्या गजाला चाटून त्याला इशारा करते. तो काहीच हालचाल न करता त्यांच्याकडे डोळ्यातून याचना करत पाहत असतो. त्याला असं सोडून जायचं टिमकीच्या अगदी जीवावर आलेलं असतं. पण काही वेळा जिंकण्यासाठी एक पाऊल मागे घ्यावं लागतं अशी ती स्वतःची समजूत घालते. ती निओला नजरेनेच दिलासा देते आणि टिचकीला हातात घेऊन झटकन तिथून माघारी फिरते. ती सावधपणे त्या ग्रिलच्या गेटपाशी येते. पण आता हे गेट कसं पार करायचं ह्याचा तिला प्रश्न पडलेला असतो, कारण त्याला आता आतून कुलूप लावलेलं असतं. पण जरा नीट बघितल्यावर तिच्या लक्षात येतं की थोडी खटपट केली तर त्या गेटवर चढून ती बाहेर पडू शकणार होती. पण जर त्या गेटचा आवाज होऊन ती माणसं बाहेर आली असती तर मात्र त्यांचा भांडाफोड झाला असता. तिला सुचत नसतं आता इथून आवाज न करता कसं बाहेर पडायचं. ती तशीच थोड्या वेळ इकडे तिकडे बघत राहते. टिचकी आता पुढे काय या विचारात तिच्या हातात चुळबुळ करत असते. इतक्यात टिमकीला सुटकेचा मार्ग दिसतो. तिला लांबून स्वीटी येताना दिसते. ती त्या गेटपाशी आल्यावर टिमकी तिला हाक मारते. त्या दोघींना बघताच स्वीटी खजील होऊन म्हणते, त्या मांजरीला बघून मला स्वतःला नाही थांबवता आलं. टिमकी म्हणते, आता यात वेळ नको घालवूस, थोडी लांब जा आणि मगाशी भुंकत होतीस तशी भुंकत राहा. ती भुंकायला सुरुवात करते तशी टिमकी टिचकीला आधी त्या गेटच्या दारावरून खाली सोडते आणि मग ती ग्रिलच्या दारावर चढायला लागते. त्या दाराचा थोडा करकर आवाज होतो तशी ती एकदम जागच्या जागी थांबते आणि ती माणसं असलेल्या खोलीच्या दिशेने बघते. तिथून कोणीच बाहेर येताना तिला दिसत नाही. मग ती भराभर वर चढून दुसऱ्या बाजूला रस्त्यावर उडी मारते. पण जरा वरून उडी मारल्यामुळे अचानक तिचा पाय मुरगळतो.
ती कळवळून खाली बसते आणि गेटचा पण मोठा आवाज येतो तशी ती घाबरते. तिला अशी बसलेली बघून स्वीटी एकदम भुंकायची थांबते. परत एकदा सगळीकडे शांतता पसरते. टिमकीला आता वाटतं ह्या आवाजामुळे ती माणसं नक्कीच आता बाहेर येऊन बघणार. ती अस्वस्थपणे आत बघत राहते. इकडे त्या दोन्ही माणसांना गेटचा आवाज बारीकसा ऐकायला येतो, पण त्यापेक्षा कुत्र्याचा आवाज मोठा येत असतो. पहिला माणूस म्हणतो, काय रे, गेटचा आवाज झाला का रे? दुसरा म्हणतो, नाही रे, ते मगाचच कुत्रं केकाटत असावं. तू झोप ना, मी इथे मोबाईलवर गेम खेळतोय, मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नकोस. मग ते दोघं परत आपापल्या गोष्टींमध्ये बिझी होतात. टिमकी तशीच खाली बसून जरा वेळ ते बाहेर यायची वाट बघते. कोणीच येत नाहीये हे पाहून तिला जरा हायसं वाटतं. ती उत्साहाने उठायला लागते, पण परत तिच्या पायात जोरात कळ येते. पण आता तिला थांबायला वेळ नसतो. ती तशीच लंगडत तिथून पुढे एका पायावर जोर देत शक्य तितक्या वेगात पुढे निघते. तिच्या मागे टिचकी आणि स्वीटी धावत असतात. त्या तिघी जमेल तितकं फास्ट उतरून खाली रस्त्यावर पोहोचतात. टिमकी एका रिक्षाला हात करते आणि त्या तिघी घरी जायला निघतात. त्या तिघी घरी पोहोचतात तर घरी आजी आणि देबू त्यांचीच वाट पाहत असतात. त्या आल्यावर आजीला खूप आनंद होतो. ती टिमकीला आनंदाने मिठीत घेते. देबू तर आता दोघींना सोडायलाच तयार नसतो. वेळ न घालवता टिमकी आजीला आई बाबा कुठे आहेत ते विचारते. ती सांगते, रात्रीचे नऊ वाजून गेल्यावर आनंद आणि मंदिराला खूपच काळजी वाटायला लागली. तुमच्याबरोबर काही वाईट झालं असावं ह्याची पण भीती वाटायला लागली, म्हणून ते तू सापडत नसल्याची कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनवर गेले आहेत. ती घाईघाईत आजीला निओ कसा मिळाला याची माहिती सांगते आणि त्याला आत्ताच्या आत्ता तिथे जाऊन सोडवलं पाहिजे हेही सांगते. आजी लगेच आनंदला टिमकी घरी आल्याचा फोन करते आणि टिमकी त्यांना निओची माहिती देते. त्या तिघी सुखरूप आल्याचं ऐकून आईबाबांचा जीव भांड्यात पडतो. पण निओला तातडीने सोडवलं पाहिजे याची पण आनंदला कल्पना येते. तो सगळ्यांनाच पोलीस स्टेशनवर बोलवतो. आता कुणाल अंबर सकट सगळेच पोलीस स्टेशनवर पोहोचतात. तिथे अंबर आणि स्वीटीची भेट होते. दोघे एकमेकांना आनंदाने आणि कडकडून मिठी मारतात. एकमेकांना बघून त्यांना खूप आनंद झालेला असतो. कुणालनी निओ हरवल्याची कंप्लेंट केल्यामुळे आणि आता निओची खबरबात कळल्यामुळे काही पोलीस आणि बाकी सगळे टिमकी सांगत असलेल्या टेकडीवर जायला निघतात. टिमकी पोलिसांना सांगते, ते दोघे बदमाश आज काहीतरी हलवण्याचं बोलत होते, म्हणजे बहुधा काही कुत्र्यांना ते आज कुठेतरी शिफ्ट करणार असावेत, तेव्हा आपण लवकर पोचून निओला सोडवलं पाहिजे. सगळे पोलिसांच्या गाड्यांमधून वेगात टेकडीकडे निघालेले असतात. तिथे त्या टेकडीवर काही छोटे ट्रक्स आलेले होते आणि काही माणसांची तिथे कसली तरी लगबग सुरू होती.
बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? निओ अजून तिथे असेल का निओला सोडवण्यासाठी उशीर झाला असेल? त्या बदमाश चोर लोकांना पकडण्यात पोलीस यशस्वी होतील? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.